त्यांच्या आज भेट घेण्यात आलेली आहे. काय?
मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांचा साठावा वाढदिवस नऊ फेब्रुवारी रोजी Maharashtra मध्ये साजरा होतोय. ज्या महापालिकेच्या माध्यमातून राजकीय कारकीर्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची माझी चालू झाली, त्या महापालिकेच्या माध्यमातून वर्तकनगर येथे धर्माधिकारी लायब्ररीमध्ये सी डी देशमुख संस्थेच्या माध्यमातून U P S C M P S सीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शनपर काम गेल्या अनेक वर्षापासून चालू आहे. आमचे जगताप साहेब त्या ठिकाणी सगळं ते कामकाज बघत असतात. अनेक विद्यार्थी ह्या संस्थेच्या माध्यमातून I S I P S घडलेले आहेत आणि Maharashtra ची सेवा तसेच देशातील विविध भागामध्ये हे जे या संस्थेतनं मोठे झालेले विद्यार्थी देशाला आणि राज्याला प्रतिनिधित्व करत आहेत. गेल्या अनेक वर्षापासूनची अशी मागणी होती की जी आप्पासाहेब धर्माधिकारी लायब्ररी ती ग्राउंड फ्लोअरची जी जागा आहे ती ते विद्यार्थ्यांना कमी पडते आणि प्रामुख्यानं Maharashtra तील खेडापाड्यातनं आलेले विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत असताना कोणी गडी गडचिरोली, चंद्रपूर, कोणी उत्तर Maharashtra, कोणी विदर्भ अशा लांब लांब ठिकाणावरून आलेल्या विद्यार्थ्यांना राहण्याची सोयसुद्धा ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये त्यांना अतिशय मोठ्या प्रमाणात खर्च येत असतो आणि त्यामुळे त्यांची फार वाईट अवस्था होत होते. काही लोक लांब लांब राहतात, त्यांना येण्या जाण्याचा खर्च सुद्धा परवडत नव्हता. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांनी मागणी केली होती की राहण्याची व्यवस्था महापालिकेच्या माध्यमातून जर कुठे झाली तर बरं पडेल आणि त्या माध्यमातून मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून माझ्या मतदारसंघातील वसंत विहार येथे सी डी देशमुख प्रशिक्षण संस्थेची एक स्वतंत्र इमारत सात माळ्याची बांधण्याचा प्रकल्प महापालिकेच्या माध्यमातून आम्ही राबवतोय आणि नऊ तारखेला माननीय मुख्यमंत्री त्याबाबतची घोषणा करतील. त्यामध्ये विद्यार्थिनींसाठी शंभर रूमचं वसतिगृह आणि विद्यार्थ्यांसाठी शंभर रूमचं वसतिगृह असे दोनशे वसतिगृह असतील. त्या ठिकाणी हॉल असतील, विद्यार्थ्यांनी खेळण्यासाठी जिम व इतर फक्त अभ्यास पूर्ण वेळ ही विद्यार्थी करत असतात, परंतु थोडा विरंगुळा म्हणून त्यांना जिम आणि बाकीच्या सुविधा सुद्धा त्या ठिकाणी देण्यात येतील आणि बाकी लायब्ररीपासून सगळ्या म्हणजे क्लासरूमपासून सगळ्या सुविधा ह्या इमारतीच्या माध्यमातून स्वतंत्र ह्या महापालिकेच्या माध्यमातून त्यांना सुविधा पुरवण्यात येतील. प्रामुख्याने सारथी आहे, बार्टी आहे अशा संस्था ह्या काही विद्यार्थ्यांसाठी अनुदान रूपानं पण पैसे देत असतात. महापालिका आयुक्तांचं स्पष्टपणे मत आहे की शेवटी चिंतामणराव देशमुख प्रशिक्षण संस्था ही आपलं वैभव आहे ठाणे महापालिकेचं, त्यासाठी काय कोणाची मदतीची सुद्धा अपेक्षा करणं गैर आहे, परंतु ह्या संस्था जर राज्याच्या शासनाच्या माध्यमातून आम्हाला सहकार्य करत असेल ह्या संस्थेला आणि अनुदानरूपी काही त्यांच्या ज्या काही अटी आहेत त्या न ठेवता जर देत असेल तर त्या महापालिका स्वीकारायला तयार आहे.
मग हा मग आता राहायला
परंतु आयुक्तांचं स्पष्टपणे मत आहे, हे आपलं वैभव असल्याकारणानं पूर्णतः खर्च हा महापालिकेच्या माध्यमातून होईल. सुमारे पंचवीस कोटी रुपये इमारतीला लागणारा खर्च महापालिकेच्या माध्यमातून देण्यात येईल. परंतु मी मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे की हा संपूर्ण जो इमारतीसाठी लागणारा खर्च आहे तो राज्य शासनाच्या वतीने देण्यात यावा, जेणेकरून महापालिकेच्या जे आर्थिक पाठबळ आहे त्याला थोडं सहकार्य होईल. परंतु Maharashtra राज्यातील पहिली ठाणे महापालिका ठरणार आहे की अशा प्रकारची संपूर्ण इमारत सी डी देशमुख प्रशिक्षण संस्थेला देईल आणि त्या ठिकाणी विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांचं वसतिगृह सुद्धा महापालिकेच्या माध्यमातून निर्माण होणार आहे.
देण्याचं जाहीर केलंय. पण संजय केळकरांनी काल सांगितलं की तिथे दहा एम एल डी पाणी करा, टँकर मुक्त करा. तुमच्या मतदारसंघामध्ये त्यांचा इंटरफेअर चालू आहे असं वाटत नाही का?
बघा, एक नाही नाही तुमच्या माहिती करता सांगतो, योगायोगानं संजय केळकरांचा आणि माझा मतदारसंघ लागूनच आहे. ही जी कंटेनर शाखा आहे त्या धर्मवीर नगरची एक बाजू ही धर्मवीर नगर स्वतः केळकरांच्या मतदारसंघात येतं, तर त्याच्या समोरचा नळपाडा आणि तो परिसर आहे माझ्या मतदारसंघात येतो. घोडबंदरला गेल्यानंतर पूर्ण कापूर बावडी पासून ते हिरानंदानी इस्टेटपर्यंत केळकरांचा मतदारसंघ आणि त्यानंतर माझा मतदारसंघ हिरानंदानी इस्टेट नंतर चालू होतो. त्यामुळे जो पाण्याचा प्रश्न आहे तो संजय केळकरांचा आणि माझा एकत्र आहे, त्यासाठी काही कुठलंही राजकारण आम्ही त्या ठिकाणी आणणार नाही. आणि ही वस्तुस्थिती आहे की घोडबंदरला पाणी टंचाईचं मोठ्या प्रमाणात सावट आहे, लोकांना टँकरनं पाणी पुरवठा करत करावा लागतो आणि त्याचबरोबर लोकांना काही टँकर माफिया एवढे मोठ्या प्रमाणात काही पैसे सांगून टँकरच्या माध्यमातून सोसायट्यांना पाणी पुरवठा करतात, ही वस्तुस्थिती आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये मी वृत्तपत्रामध्ये वाचनात आलं होतं की पाच एम एल डी पाणी जी पाणी योजना आहे त्यामध्ये वाढीव देण्याचं आयुक्तांनी जाहीर केलं होतं, जी काही काही मंडळी ह्या महापालिकेच्या आयुक्तांच्या कार्यालयामध्ये आलेली होती त्यावेळेस. परंतु माझं स्पष्ट मत आहे मत आहे की दहा एम एल डीनी सुद्धा घोडबंदरचा पाणी प्रश्न सुटणार नाही. कदाचित संजय केळकरच्या मतदारसंघामध्ये म्हणजे हिरानंदानी इस्टेटपर्यंत दहा एम एल डी पाणी पुरेल, परंतु पूर्ण भाईंदरपाडा गायमुखपर्यंत जर पाणी पुरवठा सुरळीत करायचा असेल तर घोडबंदर रोडला किमान शंभर एम एल डी पाणी आज जे पाणी आहे त्या म्हणजे शंभर एम एल डी पाण्याची गरज आहे. आणि त्या ठिकाणी मी माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं होतं आणि आयुक्तांनाही पत्र दिलं होतं की सूर्या प्रकल्पातून मीरा भाईंदर महानगरपालिकेला जो पाणी पुरवठा दोनशे अठरा एम एल डी ह्या वर्षी करण्यात येणार आहे, त्या व्यतिरिक्त आणि वसई विरारला जे पाणी आहे ते दिल्यानंतर चेना येथील पाण्याच्या टाकीवरून जे उर्वरित एक शंभर एम एल डी पाणी आहे त्या सूर्या डॅममधून अतिरिक्त मिळणार आहे, म्हणजे पुढचं पाणी वसई विरार आणि मीरा भाईंदर सोडून जे अतिरिक्त पाणी आहे जे सिडकोनं आता सध्या बुक करून ठेवलेलं आहे ते पाणी जर घोडबंदर वासियांना मिळालं तर चेनाच्या टाकीवरनं शंभर एम एल डी पाणी आपण ठाण्यामध्ये घेऊ शकू. जेणेकरून भविष्यातील पन्नास वर्षाचा जो प्रश्न ह्या पाणी पुरवठ्याचा आहे तो निकाली निघेल आणि ठाणे महानगरपालिकेला एक शंभर एम एल डी पाणी ॲडिशनल मिळेल.
सर, ठाण्याच्या धरणा.
ते धरणाचं काम तर युद्ध पातळीवर माननीय मुख्यमंत्री स्वतःच हा हँडल करतायत. ते काळू धरण आहे, शाही धरण आहे, त्यासाठी प्रयत्न करतायत. स्थानिक तिथल्या आमदारांचा आणि तिथल्या भूमिपुत्रांचा विरोध आहे, पण तो विरोध मावळून जर त्यांना योग्य प्रकारे मोबदला दिला तर तोही प्रश्न सुटेल, परंतु त्याला वेळ लागेल, पाच सहा सात कदाचित दहा वर्ष सुद्धा लागतील. परंतु हा लवकरच पाणी पुरवठा जो सूर्य वाढणे धरणातून जो आहे सूर्या प्रकल्पाच्या याच्यातून पाणी पुरवठा योजनेतून तो महापालिकेला ताबडतोब म्हणजे वर्ष दीड वर्षामध्ये ते पाणी मिळू शकतं. त्यामुळे त्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
पण त्याच्यावरती आता शासनाकडनं काही निर्णयाची किंवा काही स्टेटस काय सध्या?
माननीय मुख्यमंत्री त्या संदर्भात बैठक लावायचं त्यांनी मला आश्वासन दिलंय, परंतु मला असं वाटतं लवकरात लवकर निर्णय लागेल. आणि माझं असंही म्हणणं नाहीये की कुणाचं पाणी काढून आम्हाला द्या. मीरा भाईंदरचा दोनशे अठरा एम एल डी आणि जो आता वसई विरारला ऑलरेडी एकशे ऐंशी एम एल डी दिलेला आहे तो सोडून उर्वरित जो साठा उपलब्ध आहे तो त्या साठ्यातून शंभर एम एल डी पाणी हा महापालिकेला मिळावा असा माझा प्रयत्न आहे.
काल आरोप केलेला आहे.
नाही बघा, आरक्षण मी तर त्या जागा आहे, कारण ती शाखा काही आम्ही टाकलेली नाहीये. मला माहिती घेतली तेव्हा ती माझ्या मतदारसंघातील नाहीये, ती केळकर साहेबांच्याच मतदारसंघातील आहे. पण आरक्षित भूखंडावर वगैरे शाखा जर असेल तर ती बाजूला जेणेकरून त्या आरक्षणाला धक्का लागणार नाही अशा प्रकारे आम्ही तिथल्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना सांगू. परंतु एक गोष्ट तुम्हाला मी निश्चितपणे सांगतो, ज्या ठिकाणी जागा नसतात त्या ठिकाणी अनधिकृत बांधकाम करण्यापेक्षा जर काही ठिकाणी ह्या कंटेनरच्या शाखा लोकांच्या सेवेकरता उपलब्ध केल्या तर त्या चुकीचं काय आहे असं मी म्हणणार नाही, त्याचा फुकट मोठा गाजावाजा करायची गरज नाही. परंतु तरीसुद्धा जर आरक्षणाला बाधा येत असेल, ते आरक्षण विकसित होत नसेल आणि त्या कंटेनरमुळे जर त्या अडचणी काही निर्माण होत असेल तर आम्ही इतर ठिकाणी ज्या ठिकाणी कुणाला अडचण होणार नाही अशा ठिकाणी ती शाखा शिफ्ट करू. त्या परिसरातल्या शिवसैनिकांशी मी बोलेन आणि या संदर्भात त्यांना आरक्षणासाठी योग्य ती सहकार्य करण्याची भूमिका शिवसेनेची आहे. कंटेनर शाखा ह्या काही अनधिकृत बांधकामाचा भाग नाही. अनधिकृत बांधकाम म्हणजे ज्या ठिकाणी कुठल्याही पत्र्याचं बांधकाम केलेलं आहे किंवा सिव्हिल बांधकाम काही केलेलं आहे किंवा कुठे खड्डे खोदून आर सी सीचं स्ट्रक्चर उभारलेलं आहे, त्याला अनधिकृत बांधकाम म्हणता येईल. परंतु कंटेनर शाखा ह्या काही अनधिकृत बांधकाम नाही आहे ना. त्यामुळे जर त्या नागरिकांच्या सुविधेसाठी आणि नागरिकांच्या आणि आमच्या शिवसैनिकांच्या उपलब्धतेनुसार कंटेनर शाखाचं निर्माण केलेलं, पण ज्या वेळेस लोकांना त्याची अडचण निर्माण होईल किंवा काही लोकांच्या तक्रारी असेल असतील किंवा काही नागरिकांना त्याच्यापासून जर त्रास होत असेल तर त्या निश्चितपणे नागरिकांच्या सांगण्यावरनं त्या शाखा इतरत्र हलवल्या जातील.
सर, तुमच्या मतदारसंघात पाणी टंचाई आहे.